बरोबर आहे ना?
बरोबर खाताय मी.
हा सगळं हलतंय कसं काय ते?
अरे तू हलतो जागेवर हाय.
अरे ते हात बंद रे.
अरे आता कॅश भद्रवायचं आहे.
काय?
हा.
तिथं पाय ठिकाणावर काय बाबाजी?
तर पायाचं काय आणि केसाचं काय? फक्त कॅश भद्रवायचं आहे.
बाबा,
कुठं आहे?
अरे इथं नो, इथं.
अरे तू जागेवर उभा राहणार नाही.
व्यवस्थित येतोय का नाही?
हा, बस बस.
हा?
अरे माझा हात, हात अरे पुढे धर. हा, आता काढ.
बसलाय नीट, मी बसलाय.
आणि बाजूला
गाडी करायची.
तुला काय वाटेल तर करून टाक.
वरती खालची.
ते सगळे वरचे खालचे कापून टाक, लय वाढले.
आणि हात चालवा लवकर, काम आहेत.
जाऊ काय?
हा कपडा कशाला लावला? काय मानाला फास लावतो की काय?
कपडा इथून आलो रे.
म्हणजे हा माझा
हो हो, तुझा.
आवीच आहेस ना?
तुला कोण वाटतोय?
दादा, तुला माहिती कोण आहे तो.
अरे काय झालं?
अरे यांना आंब्यावर फवारणी मारला की काय?
अरे आपण तुला काय दिसतं काय बघ तिथं?
अरे नाव्यावर काय आहे?
अरे मला वाटतं ते आंब्यावर फवारणी मारली.
तू मान नको रे टाकू.
मारली नाही.
हात चालवा लवकर, काम आहे.
अरे तू घाण वास.
कोण कोण दारू पिऊन आलाय?
वास बघ काय बोलतोय तू.
दारू पिऊन आलाय?
काय?
नाही, अहो, वास नाही काय?
वास मारू नको का?
चांगलं का बा?
कुठं?
चांगलं का?
पैसे धार लाव.
अरे धार आहे का तुझ्या याला? मग केस खाली पडत नाही ते. खालचं कापतो का वरचं कापतोय?
अरे हात जा ओ नाव्यानो, हात चालवा लवकर. मला किरव्यांना आतड्याने जायचंय दुकानात, कोंबड्याला वाट बघतोय.
शांती हा?
हा.
तू असं गप गप का रे?
गप कुठं आहे? अहो तुझ्याला किरव्याला टोकं लावलं होतं ते किरव्या.
नीट बस का?
अरे ती खुर्ची हलते कशी काय ती? हा? मी कसा काय हलेल?
तो किरव्याचा जो हा असं का करतो बा किरव्याचा विषय काढल्यावर?
त्या किरव्याला जायचंय, बघू आता. त्या विचार करताय कोणाचा पैसा राहिलाय. आतड्यांना जायचंय ना दुकानावर.
अरे मी याला हिशोब करता नाही, शाळेत असताना हिशोब केला असता असं दिवस आले नसतं. किरव्या पकडायचं बघावं तर लोकांच्या कुयनीत वरच असतो. अरे ये कुठं आलाय हा?
अरे ना रे रे. अरे काय हा झालं काय नेमकं?
अरे हातपा गेला का काय? हात चालवा नीट उभा.
अरे काय तुम्ही करता? केस कापता का काय किती पकडता माणूस?
पाय जमला का मिळत होता.
बाल बाजू नको.
अरे बा मागं धर. हा.
बस रे, नीट बस रे.
अरे बा नीट बस रे, मला कामाला जायचंय.
अरे ते गुरुती आलते त्याला मी तरी काय करू?
आणि मेलो.
अरे चंदे, उद्या चार किरवे भेटतील काय?
कोणाला?
मला.
नाही तरी बा चालत. आम्ही उंडगं आहे ना, आम्हाला काम धंदा नाही. आता कशाला आमच्या किरव्या हव्यात?
अरे जा, नको देव, मी सांगेन.
तर सांग याला, आम्हाला काय सांगतोस?
ए बाबा, उद्या चार किरवे भेटतील काय?
यार गिरगा नाही रे बाबा.
हा, नीट जा बुवा. का?
अरे मागच्या यायला गेलो झापकलो. हे बघ कसे डोबरा कुठले आहेत. तेव्हापासून. अरे त्या चकलीच्या झाली एवढी मोठी चकली
अरे होय.
अरे होय.
तेव्हा.
ए याला बाबा, पकडा याला.
अरे ते माझं नाव घेताना चकण्याचं मला भीती वाटते. तेव्हापासून रात्रीचं मी पूर्ण अक्षर बंद केलंय.
लक्ष बंद केलंय.
हा ना.
ठीक आहे.
जय बद्रीनाथ. काय रे, काय करता?
नाही साहेब, आपलीच वाट बघत होतो. या बसा.
ए चले उठ. अरे उठ रे.
मला उठ.
गिऱ्हाईक आहे हो, तुम्ही पण आहे ना, लहान पोरासारखं करता.
इथं खालची वरती दाढी केस कापतोय तर नाही काय बरोबर.
नीट बसा.
गिराय काय काय?
हा साहेब, गिऱ्हाईक आहे.
हो नाही नो, हात चालवा, आम्हाला जायचंय.
हो हो हो, जातो जातो.
लोकांना काय.
अरे कुठं जाता वाव? आता आलं तर जरा चार गोष्टी मारा.
हो साहेब, बसलो असतो पण आमचा कुत्रा आहे ना, तुम्ही दिसू ना की नाही.
हा. हा.
काय अरे, कुठं आलं चंद्या?
अरे नाही तो आमचा कुत्रा सांगतोय यावा.
कुत्रा परवडला.
मग याचा कुत्रा बघा किती आहे, महत्वाचा आहे कुत्रा कामापेक्षा.
म्हणजे माझ्यापेक्षा कुत्रा महत्वाचा.
तुम्ही पण कुत्र्यासारखं.
काय?
कुत्र्यासारखंच हो.
ए, ए. हा कोण आहे? बाबांनी बोला, बाबांना सांग. ठीक आहे, बाबांना सांग येतो म्हणून सांग.
हे माया, तुझ्या आजोबाला येवत नाही का? काय मराला का तुझ्या आजोबा आपला यायला?
अरे विसरलो ना रे.
मेलाच त्याच्या आयशाला उठा येत आहे काय? जाग्यावर बसलाय ना आता.
अरे तो परवा पडला ना रे, मी विसरलो.
मग
अरे हो, पण इकडं कुठे गेलो?
कोण?
हो, आता पोर आलं तर इकडं कुठे गेलं?
तर होय, तर आमच्या दादांकडे गेलं.
हा.
दादांकडं.
काय दादांकडे गेलो आणि काकांकडे गेलो सांगतो?
दादा.
त्या पोराचा लफडा आहे त्या काशीच्या पोरासोबत, आणि तू सांगतो दादांकडे गेलो आणि काकांकडे गेलो म्हणून. तुला काय माहित नाही या नाव्याला? या नाव्याला पुऱ्या गावाच्या खबरी असतात.
मग अंगावर कोणच्या येतात?
तुझ्या.
अहो आम्हाला सर्व याला माहिती आहे, पण आम्ही तुम्हाला मुद्दाम सांगत नाही.
मग
माझ्या गावभर होते या.
काय बोला?
गावभर होत आहे.
नाही नाही, म्हणजे पैसा पैसाचा बोलत होता.
अहो चालवा की हो हात, आम्ही जाऊ काय?
हा, झाले झाले, जा.
चला झालं.
काय मग? अरे पांढरं मायला कोण बघतोय?
दाखवल्याचे आहे पण.
त्याला घामून आलंय काय?
आता तुम्हाला घामला दिसलं काय? आयशीचा अंदाज वाटतंय.
चल चला.
ए बाबा, पैसे दे पैसे.
पैसे?
हा.
पैसे घे.
कसले पैसे?
तुला केस कापलं तिथं.
मला अंदाज कोणी येते?
ते नाही.
मग पैसे कोण देईल?
तू दे पैसे, मला सांगू नको.
थांबा, थांब थांब, आलो आलो.
दे पैसे दे ए, ए.
अय, अय, अय.
तू त्याला घेऊन आलास, तू पहिले पैसे दे.
मी नाही घेऊन आला.
तू आलास घेऊन त्याला.
त्याची बायको बोलली भाऊजी नुनू त्यांना घेऊन जा.
ती बायको बोलू दे तुला, तू घेऊन ये पैसे, मला पैसे दे.
अरे तू पैसे कोणाकडे मागतोय?
तुझ्याकडे मागतो.
अरे केस कोणाचं कापलंय?
दे तर.
मग पैसे कोण देईल?
तू
मी का देव ता देईल?
पैसे देतेस का नाही पहिले?
उगाच बोलणार भाऊजी नुनू.
दे लवकर.
पैसे देता आता. बा दोस्त आहे ना आपला, द्यायला लागल. इथं नारळ ठेवलं होते.
बघ कुठं असतील.
अर्जंट आहे का? उद्या दिला तर चालतील काय?
नाही नाही नाही, आजच पाहिजे. भवानी आहे पहिले सकाळी.
अरे हा राहिले तर आतडीला न्यायचं होतं.
दादागिरी नाही, मला पैसे नाही पहिले.
तर बघ काय बोलताय तर तुम्हाला, तर बघा.
काय साहेब?
अरे गेला तो.
मी आता परत या तुमची मानच मोर कापून टाकतो बसला.
अरे रामू, तो मगाशी गेलो तो पोर कुठे गेलं तिकडं?
हो साहेब, त्या पोराचं लफडं चालू आहे काशीच्या पोरासोबत.
तर काय म्हणतोस काय? मी त्याला चांगलं पोर होत होता.
साधं तुम्हाला वाटतं पोरगं? साधं वाटतं? त्याच्या ह्याच्यावर जाऊ नका तुम्ही.
अरे मी म्हणता त्या पवारच्या पोरग्याला दे, मुंबईत फ्लॅट आहे त्याचे दिव्या.
पवाराच्या पोराला दिलं ना तर पवार काय आपल्याला खुश करायला सोडणार नाही. ऐकलं ना? ते ऐकलं पोर साहेबा.
होय, ते पण बरोबर आहे. आणि हा मेला काय करणार इथं?
कोकणचा राजा.